नमस्कार, शुभांगी व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आहे दसरा, तर माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर ह्या दसऱ्याच्या तयारीसाठी मी कालच लागलेले. तुम्ही पण असंच करता का की आदल्या दिवसापासून थोडी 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 तयारी करून ठेवता का? मला नक्की सांगा. तर ह्या दसऱ्याच्या तयारीसाठी मला मेन म्हणजे लागणार होती झेंडूची फुलं. तर त्यासाठी आम्ही कालच गेलो होतो बाहेर फुलं आणण्यासाठी, कारण मला त्याचे हार बनवायचे होते, ते देखील घरीच. शिवजी बाप्पा बोलत होते की आपण डायरेक्ट हारच विकत आणूयात, कशाला घरी बनवते, पण घरी हार बनवण्याची मजा जरा वेगळीच असते. तर मी म्हटलं नको, आपण फुलेच आणूयात. तर फ्रेश फुलं पाहायला आम्हाला खूप वेळ गेला, कारण उन्हामुळे जरा फुलं अशी सुकली होती. आणि म्हटलं आज हार बनवणार, उद्या लावणार, तोपर्यंत अजून कोमजून कोमजून जातील फुलं. त्यामुळं आम्ही जरा 4-5 ठिकाणी शोधली फुलं. एका ठिकाणी आम्हाला खूप छान फ्रेश फुलं मिळाली. तर आम्ही 1 किलो झेंडू घेतलेला, काही अष्टरची फुलं आणलेली, काही आपट्याची पानं घेतलेली आणि काही आंब्याची पानं घेतलेली. कारण हार बनवायचा म्हटल्यावर त्यामध्ये आपल्याला आंब्याची पानं लागतातच, त्याच्यामुळे जरा हार छान होतो. तर घरी आलो, जेवण वगैरे उरकलं आणि लगेचच मी हार बनवायला घेतले. एंट्रन्स डोअरचा हार खूप मोठा असल्यामुळे मला बराचसा टाईम तो हार बनवण्यातच गेला. त्याच्यानंतर मला बनवायचे होते माझ्या देवघरासाठी एक हार आणि आमच्या गाडीसाठी एक हार बनवायचा होता. तर मी पटपट हार बनवून घ्यायला लागले. म्हटलं आज हार बनवूयात म्हणजे उद्या मला बाकीची रांगोळी काढायची आहे. आता सण म्हटल्यावर आपल्याला काहीतरी गोडधोड जेवण बनवावं लागणार, मग मला त्याची पण तयारी होती. म्हटलं उद्या एकदम हे करण्यापेक्षा आज हार बनवून ठेवूयात, म्हणजे उद्या रांगोळी, जेवण आणि बाकीची कामं करता येतील आपल्याला. आणि फ्रेश फुलं आणली ना तर दुसऱ्या दिवसापर्यंत छान फ्रेश राहतात हार. तर माझे हार बनवून झालेले. आम्ही काही बॉल्स पण आणलेले पिंक कलरचे, तेही मी त्यात ॲड केलेले, त्यामुळे हार खूप सुंदर दिसत होता. आता उगवलेला सणाचा दिवस म्हणजे आजचा दसऱ्याचा दिवस. आणि पहिली उठून मी लागलेली रांगोळी काढायला, कारण गंमत अशी झाली आज नेमकी होता थर्सडे आणि गुरुवारी नेमकी आमच्या इथे लाईटीचा खूप प्रॉब्लेम होतो, लाईटच नव्हती. सकाळी उठल्यापासून लाईट नव्हती. त्यामुळं मी म्हटलं की पहिले आपण रांगोळी काढून घेऊया, कारण फ्रेश झाल्याशिवाय मला स्वयंपाकाला लागता येणार नव्हतं. मग मी गॅसवरच पाणी तापवायला ठेवलेलं आज.
आणि पाणी तापत होतं तोपर्यंत मी म्हटलं आपण छान अशी रांगोळी काढून घेऊया, कारण सणाच्या दिवशी घरापुढे रांगोळी असले ना त्यामुळे एक वेगळीच पॉझिटिव्हिटी म्हणा किंवा एक वेगळंच वाटतं सणाच्या दिवशी रांगोळी, घराला हार तोरण लावलं की. तर पहा माझी रांगोळी रेडी होती. खूप छान, छान तर नाही पण बऱ्यापैकी आली होती, छान दिसत होती ही रांगोळी. त्याच्यानंतर मला आज बनवायचं होतं काहीतरी स्पेशल जेवण. ॲक्च्युली रबडीच बनवणार होते, पण ती मी ऑलरेडी 4-5 दिवसांपूर्वी बनवली होती सीताफळाची रबडी. मग मी आज स्वीटमध्ये म्हटलं तांदळाची खीर बनवूया, पण नेमकी लाईट नसल्यामुळं मला ते तांदूळ मिक्सरला बारीक करता येणार नव्हते, त्यामुळे मी जरा ते 1 तास भिजत ठेवले. म्हटलं जरा मऊसूद होतील. आणि मग मी माझ्याकडं नशीब खलबत्ता होता, त्या खलबत्त्याने मी त्याला असे बारीक करून घेतलं, त्यामुळं माझी खीर पटकन झाली. जर लाईटीची वाट बघत बसले असते तर मला टाईमच झाला असता. तर मी पहिली खीर बनवून घेतली. नंतर मला बनवायची होती बटाट्याची भाजी, तीही मी करायला सुरुवात केली. पीठ मी मळून ठेवलेलं आणि भज्यांचंसुद्धा मिश्रण मी करून ठेवलेलं. म्हटलं चपात्या आणि भजी सगळं पूजा वगैरे झाल्यानंतर गरम गरम बनवूयात. मी फक्त आता खीर आणि बटाट्याची भाजी बनवून ठेवलेली. आता आम्हाला देवघराची पूजाही करायची होती आणि त्याच्यानंतर गाडीला नारळ फोडायचे होते, गाडीची पूजा करायची होती. म्हटलं हे सगळं उरकल्यानंतर निवांत चपात्या करूयात. तर माझी भाजी देखील रेडी होती. शिवच्या पप्पांनी देवपूजा करून घेतली आणि मग सगळ्या डोरला देवघराला हार घालायला सुरुवात केली. घराला आम्ही हार लावून घेतले सगळे आणि मग म्हटलं एक रांगोळीचा, हाराचा आणि देवघराचा एक व्हिडिओ देखील तुम्हाला शेअर करावा. मस्त असा एक व्हिडिओ काढला मी. पहा किती छान दिसतंय सगळं. आता आम्ही गेलो होतो खाली, आम्हाला पूजायची होती गाडी. गाडीची पूजा वगैरे केली, नारळ फोडला, हार घातला, पेढे पण आणले होते. सगळ्यांना दसऱ्याच्या शुभेच्छा देत पेढे वाटले. आणि मग वरती येऊन मी पटपट चपात्या आणि भजी काढले, कारण आता खूप भूक लागलेली, जेवण करायचं होतं. पटपट पूजा करून वरती जाऊन मी जेवण बनवलं आणि जेवायला बसले. तर कसा वाटला मला माझा आजचा व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.